पुढे जालन्याच्या राजकारणात कैलास गोरंट्याल आणि शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यातील राजकीय वैर सर्वश्रुत आहे. कैलास गोरंट्याल यांनी नुकताच काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळं जालना जिल्ह्यातील म्हणजे राजकीय समीकरण जे ते बदललंय. जालना जिल्ह्यातील हेच दोन नेते थेट मुद्द्यावर या कार्यक्रमात आमने सामने आले होते आणि त्यावेळी या दोन्ही नेत्यांमध्ये जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. गोरंट्याल आणि खोतकरांमध्ये जुंपली,
मी प्लॅन केलं नाही, तू करतो.
हायकोर्टाने सगळं रद्द केलं.
अरे तू पैशासाठी काही करतो रे बाबा, मला पुरा गावाला मालूम आहे.
हायकोर्टाने अरे कोणा येड्या पागलपणा
आरोप प्रत्यारोपांच्या फैरी,
पन्नास खोके एकदम ओके, माझा मीच काढलेला आहे, ब्रँड आहे ते.
यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे. किती खोके घेऊन भाजपमध्ये गेले हे त्यांनी सांगावं ना आता.
हं. हं.
एकमेकांना आव्हान प्रति आव्हान.
अरे मी आठ लोक धनुष्यबाणावर लढलो ना, मला हे महाशय म्हणतात की तुम्ही गद्दार आहे.
हां. हां.
अरे गद्दार तुम्ही आहेत.
हां.
तो चुवे खाके बिल्ली हज को चली, तसा मॅटर या माणसाचा आहे.
हां, हां.
जालना जिल्ह्यातील काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी काही दिवसांपूर्वीच काँग्रेसचा हात सोडत भाजपचं कमळ हाती घेतलंय. गेल्या विधानसभा निवडणुकीत कैलास गोरंट्याल यांना शिवसेनेच्या अर्जुन खोतकरांकडून पराभव स्वीकारावा लागला होता. जालना जिल्ह्यातील हेच दोन नेते थेट मुद्द्यावर या कार्यक्रमात आमने सामने आले होते. काँग्रेसमध्ये असताना गोरंट्याल यांनी दिलेली पन्नास खोके एकदम ओकेची घोषणा गाजली होती.
हे बघा, काही गोष्टी तुम्हाला मी सांगू शकत नाही, पण हे निश्चित आहे की पन्नास खोके एकदम ओके माझा मीच काढलेला आहे, ब्रँड आहे ते. पण परिस्थिती अनुसार काही बदल करावा लागतात, ते बदल मी केलेले आहे.
हां.
यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे. पन्नास खोके बोलणारे आता किती खोके घेऊन चुप बसलेत, किती खोके घेऊन भाजपमध्ये गेलेत हे त्यांनी सांगावं ना आता.
हं. हं. हं.
इतरावर आरोप करणं सोपं आहे, इतरावरती आरोप करणं सोपं आहे, पण आता जेव्हा आपलं येतं ना तेव्हा कुठंतरी काहीतरी आठवतं की हा वार झाला, ते वार झाला, ते केलं त्यामुळे मी आलो.
हं. हां. हं.
ही उपकृती यांना आत्ता आली. तेव्हा आरोप करताना काय झालं, आता किती खोके घेतले भाजपकडून यांनी.
हं.
या कार्यक्रमात बोलताना जालना जिल्ह्यातील या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर आरोपांच्या फैरी डागल्या.
माझ्यावर त्यांनी आरोप केले की हे गद्दार आहेत.
हं, हं.
अरे मी आठ लोक धनुष्यबाणावर लढलो ना, मला हे महाशय म्हणतात की तुम्ही गद्दार आहेत.
हां. हां.
अरे गद्दार तुम्ही आहेत. तुम्ही आता पक्षाची गद्दारी केली, मी नाही गद्दारी केली, मी तर धनुष्यबाणावरती लढलो.
हं.
आठच्या आठ निवडणुका, आठही निवडणुका मी धनुष्यबाणावरती लढलेलो आहे.
हा.
त्यामुळे मी गद्दारी नाही केली, गद्दारी यांनी केलेली आहे पक्षाशी, या मतदार मतदाराशी गद्दारी केलेली आहे आणि काँग्रेसची गद्दारी केलेली आहे. त्यामुळे हा ठप्पा त्यांच्या कपाळावरचा पुसला जाणार नाही.
हिंदीमध्ये एक म्हणणं आहे, तो चुवे खाके बिल्ली हज को चली.
हा.
तसा मॅटर या माणसाचा आहे.
हा, हा.
हा माणूस अगोदर आमच्यासोबत काँग्रेस, पहिले अगोदर हा शरद पवार काँग्रेसमध्ये होता, नंतर युथ काँग्रेस माझ्या सोबत आला, नंतर हा शिवसेनात आला, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांना सोडून शिंदेकडे गेला.
हम्म.
म्हणजे याच्या राजकीय प्रवासमध्ये याने चार धोका लोकांना दिलेला.
हा माणूस अशाच पद्धतीनं खोटा बोलतो. मी पहिल्या दिवसापासून एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेमध्ये आहे. त्या अगोदर लहानपणी कोणत्या कार्यक्रमात गेलो असं म्हणजे का पक्षाचं झालो का? मला कोणत्याही पक्षाचं लेबल नाही. मी शिवसेना शिवसेना एक आणि हे माझ्या पाठीमागं बाळासाहेब ठाकरे आहेत. त्यांच्याशिवाय मी कधीही पक्ष बदलला नाही. मी विधानसभेच्या आठ निवडणुका लढवल्या, आठही पण धनुष्यबाणावरती लढवलेल्या आहेत.
हा.
जालना जिल्ह्यातील या लोकप्रतिनिधींची भाषा एकदम अरेतुरेवर आली.
तू सांग ना, तू सांग रे,
अरे तू सांग ना रे, अरे तूच म्हणत होता ना काय गेलं कशाला गेलं, तू सांग ना.
नाही नाही नाही
हा हा ईडी, अरे तू
अरे तू सांगणार रे नकट्या,
नाही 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 आ- एकेरी नको, एकेरी नको.
सांग ना, दोनदा दोनदा ईडी आली ना तुझ्याकडे. हा दोनदा ईडी तुझ्या घरी आली.
तू सांग नकट्या, सांग कुठून गेलो मी
हा रडता रडता गेला ना तू शिंदे गटात. हा तेव्हा काय वाटत नाही होतं का रे तुला?
हे माझ्या त्या भावना होत्या, भावना
पूर्ण भावना
नाही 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 प्लीज
माझ्या त्या भावना होत्या त्या.
काय, पूर्ण रडत रडत बसला पूर्ण अख्खा महाराष्ट्र देखला तर.
प्लीज प्लीज, एक मिनिट.
नाही मी बोलत नाही विलासराव, तो माझा पर्सनल काढेल ना, मी फार
नाही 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 प्लीज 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 नाही
तू कसा गेला
पर्सनल काढेल. माझ्याकडे
नाही नाही पर्सनल
पोटपुढे?
त्याचे एवढे फाईल आहे ना, मी माझ्याकडे एवढे फाईल आहे त्याची, मी मग उद्या ईडीला जाऊन बसणार.
नको, पर्सनल नको, प्लीज प्लीज. नाही नाही, पर्सनल नाही,
मग
तुझी पण माझ्याकडे आहे, तुझी पण माझ्याकडे
पर्सनल नाही, वैयक्तिक नको, वैयक्तिक नको.
मी जात नाही, पण ते ते बोलत ते बोलत असेल तर बोल,
तुमचं जे काही भा- वैयक्तिक भांडण नाही, नाही नाही, मान्य नाही.
तुझी पण
नाही ते बोलत
तुम्ही
माझ्याकडे रे शहाण्या,
नाही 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 ते त्याला तो बोलतो म्हणून मी बोलतो.
दोघंही ज्येष्ठ नेते आहात, तुम्ही दोघंही ज्येष्ठ नेते आहात, वैयक्तिक नको.
मी पर्सनल काढले नाही विलासराव, मी तुम्ही
नाही, प्लीज प्लीज, माझी विनंती आहे.
कैलास गोरंट्याल आणि अर्जुन खोतकर यांनी एकमेकांची उणीदुणी काढली.
दोनदा ईडी जामीन सोडला.
बरं.
भ्रष्टाचार लपवण्यासाठी बीजेपी मध्ये गेलेला आमदार
अरे अरे याच्या अगोदर केले ना. अरे तू तर ईडीच्या मध्ये आहे ना रे.
नाही नाही, एक एक
हा ईडीने
हा आमदार
एक एक जण.
जामीनवर सोडला तुला, दोनदा ईडीवर
भ्रष्टाचार लपवण्यासाठी बीजेपी
नाही नाही,
जामीन सोडला.
याच्या
अरे तू आपणची जमीन खाल्ली,
अर्जुन भाऊ मला सांगा.
कैलास गोरंट्याल यांनी भाजपात प्रवेश करताना दिलेल्या कारणावरही खोतकरांनी निशाणा साधला.
त्याचे दहशतवाद केंद्र कॅन्सल केलं, त्याचं एअर डिफेन्स पूर्ण कॅन्सल केलं. आणि ज्या प्रकारे आपण आतापर्यंत निर्भर होतो दुसऱ्या देशावर इम्पोर्ट इम्पोर्ट करण्यासाठी वेपन्स, पण आता पंधरा राष्ट्र असे छोटे छोटे राष्ट्र, जसे व्हिएतनामासारखे छोटे राष्ट्र की ते आता आपल्याकडून अग्नी मिसाईल, आकाश मिसाईल, जे डिफेन्सची आपली तयारी आहे ते घेऊ लागले.
हा हा. हम्म.
म्हणजे कुठं ना कुठं आपली इकॉनॉमिक वाढतीये आणि देशात नरेंद्र मोदी साहेबांचा जे वरद असेल वाढ वाढत चालू आहे. म्हणून थोडी भावना अशी होती की नाही आता चालायचं यांच्या मागे.
आता सिंदूरचा यांना आठवा लागला. यांचा सिंदूरचा विषय नाही, यांचं सिंदूर खजऱ्यामध्ये आलेलं आहे. हे यांच्या पाठीमागे मी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला आणि तिथं माननीय Eknath shinde साहेबांनी त्याला उत्तर दिलं.
हम्म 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 हम्म
म्हणून या ठिकाणी आपले पाप लपवण्यासाठी हा माणूस भारतीय जनता
हम्म.
हम्म.
पक्षामध्ये गेलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाला जेव्हा माहीत पडेल की या माणसाने
हम्म, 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 हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
असे असे घोटाळे केलेले आहेत, त्यावेळेस भारतीय जनता पक्ष सुद्धा यायला करून देईल पक्षातून.
हम्म. हम्म.
जालन्यातील आगामी महापालिका निवडणुकीत स्वबळावर लढण्याचा दावा गोरंट्याल यांनी केला. त्यावर खोतकरांनी टोले हाणलेत.
मी फक्त एवढंच बोललो देवेंद्र साहेबांना की आपण मला काही नको, माझं आयुष्य राहिला पंधरा वर्ष आणि मी चांगलं काम करू शकतो आणखीन दस, आज दस दहा वर्ष मी तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या कामाला करणार आहे.
हा. हम्म. हम्म.
माझी काही मागणी नाही आहे आणि मला काही न-, दिलं तर चांगलं, नाही दिलं तर चांगलं, पण भारतीय जनता पार्टीचा महापौर बसवणार मी त्यांना सांगितलं. हे बघा, मी तर काल बोललो साहेब, मी हो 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 यस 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 महानगरपालिकाबद्दल मी माझ्या जे कार्यक्षेत्र त्याबद्दल बोललो.
तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक स्वबळावर लढणार आहेत का? बर, महानगरपालिका स्वबळावर लढणार.
विलासराव, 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 माझं काय मत आहे, हा भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता आहे.
हा, अर्जुन भाऊ. हम्म.
हे हे कोण बोलू शकतं?
हम्म.
रावसाहेब दानवे बोलू शकतो. हे कोण बोलू शकतं?
हम्म.
बबन लोणीकर बोलू शकतात, नारायण कुचे बोलू शकतात, या ठिकाणी दानवे आमदार बोलू शकतात, हे भास्कर दानवे बोलू शकतात.
हम्म.
हा तर कार्यकर्ता, याला कोणी अधिकार दिला?
हा.
याला कोणी अधिकार दिला हे बोलण्याचा?
हम्म.
नेते म्हणतील मी कार्यकर्त्याचं नाही ऐकणार.
मी बोलू ना?
भाजपात प्रवेश केलेले कैलास गोरंट्याल आणि शिवसेनेचे अर्जुन खोतकर हे दोघेही महायुतीचे भाग. मात्र जालना जिल्ह्यातील महायुतीत राजकारण पेटण्याची शक्यता आहे. Bureau report, news eighteen Lokmat.